Sanjay शिरसाटांनी शेंद्रा एमआयडीसी मध्ये मुलाच्या नावे जमीन खरेदी केली आहे. मंत्रिपदाचा फायदा घेऊन मुलाच्या नावे ही जमीन खरेदी झाली आहे. नियम डावलून सहा कोटींची जागा खरेदी केली असल्याचा आरोप Imtiaz Jaleel यांनी शिरसाटांवर केला आहे.
फेवर का करता? अरे सर्वे हा हा अंदाज आहे. चॅनलने केलेला हे त्यांचा सर्वे आहे.
शेंद्रा फाईव्ह स्टार इंडस्ट्रीयल झोनमध्ये त्यांनी एकवीस हजार दोनशे पंच्याहत्तर स्क्वेअर मीटर्स लँड घेतलेली आहे.
त्यांनी कुठे ठामपणे.
ते बहुतेक मला असं वाटतं की पाच एकरच्या जवळ लँड आहे जे त्यांना देण्यात आलेली आहे. त्यांना म्हणजे त्यांच्या मुलाला सिद्धांत Sanjay Shirsat यांना ते लँड देण्यात आलेली आहे एम I D सीकडून. आणि ते काय for setting up industrial unit for manufacturing of chemicals for absolute alcohol, rectified spirit and extra neutral alcohol. बहुतेक आपण ही दारू पिणारे नसेल ह तर आपल्याला ही हे माहीत नाही आहे.
अनुभव माहिती आहे सर त्यातलं. तुम्ही जे म्हणले ते कळलं मला. तुम्ही आता मोकळेपणाने सांगा.
हां, तर हे लँड त्यांनी घेतलेली आहे. किती रुपयाला? तर सहा कोटी नऊ लाख six crore nine lakh forty thousand two hundred हे लँड त्यांनी घेतलेली आहे.